आमचे ठाकूर साहेब आणि तुमचे आमचे सर्वांचे लाडके आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब आणि आमचे पहिल्यापासून आम्हाला साथ देणारे आमचे जयंत म्हात्रे साहेब आणि आपले अविनाश कोहली साहेब, आमचे जिल्हाध्यक्ष आणि म्हणजे बोलतात ना, चांगला कार्यकर्त्याला जर म्हणजे सहकार्य करणं आणि प्रशांत दादाने जे म्हणजे असा एक आम्हाला व्यक्ती दिला आहे का तो व्यक्ती खराच कार्यकर्त्याला समजून घेणारा, तो म्हणजे आमचा नितीन दादा. कारण की नितीन दादानी बारीक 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 आमच्याकडे लक्ष देऊन आज आम्हाला कार्यक्रमाला जो प्रस्ताव दिला आहे, तर खरंच मी त्यांचा खरंच आभार मानेन आणि दादांचाही आभार मानेन की खरंच नितीन दादाने आमच्यासारखे नवीन कार्यकर्त्यांना एकदम जुना आणि एकदम बोलतात ना एकदम परफेक्ट बनवला, त्याला आम्ही त्यांचे आभार मानेन. आणि आमचे सर्व मित्र आमचे जसे आमचे अमर पाटील, सर्व आमचे नगरसेवक आहेत, त्यांना सर्वांचं नाव घ्यायला लागेल, पण कोणाचं नाव राहिले असेल तर मी क्षमा मागतो त्यांची. पण आणि सगळे माझे मान्यवर माझ्या शब्दाला जे मान देऊन जे आमचे गाववाले जे माझ्या शब्दाला मान देऊन फक्त ते आले आणि ते बोलले की अण्णा कसं काय, पण त्यांना माहीत नाही. अरे बाबा हो, तुम्ही जे आता परत माझ्यासाठी तुम्ही काही तरी आले होते ते तुम्ही आले, पण तुम्ही एक लक्षात ठेवा का तुम्ही विचार करा की आपल्या गावामध्ये 20-25 वर्षानंतर रामशेठ साहेब आलेले आहेत, म्हणजे किती मोठी गोष्ट आहे. हा, अरे बाबा हो, आपण किती जिंकला, काय विकास, काय बघताल तुम्ही? आणि एवढे वर्ष तुम्ही सर्व बघता, आपण सर्व गावाले बघतोय, आपण तिथेच तेच त्याच गोष्टी. आता काय, आता बघा दादांचा आपल्या चारही बाजूने आपल्या गावात विकास कुठे चालू आहे, चारही बाजूने आपल्या गावाला खड्डेच होते. दादांनी फोन केला तर आता हे रोडचं काम चालू झालं आहे, म्हणजे चारही बाजूने रस्ते झाले आणि कुठलीही समस्या असली तर आपण हक्काने सांगू शकतो आणि आपलं काम होऊ शकतो. तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट आपल्या गाववाल्यांसाठी कुठली नाही. कारण काय असतो, माणूस किती मोठा झाला तर त्याच्यासाठी आपला गाव पहिला असतो. आणि मला माझा असं वाटतं, मी सर्वात प्रथम प्रशांत दादाचा आभार मानेन खरंच दादा, कारण की मी एकदम संघर्षच करत असतो प्रत्येक इलेक्शनला. तर काय आता, पण आता माझा पूर्ण गाव भेटला तर माझा संघर्ष मी त्यावेळेला बोलतो, आता बोललो, आता तर पूर्ण गाव माझा पूर्ण आला. ते बोलतात ना, अशी लोक आहेत ना, असा पक्ष आहे तो म्हणजे लोकांना म्हणजे बोलतात की नाही नाही ना, ते अशी लोकांना थांबून ठेवतात, विकासापासून थांबून ठेवतात. पण खरं सांगतोय, तुमचा जो आशीर्वाद पनवेल तालुक्याला आणि उरण तालुक्याला आहे, ते खरंच आज आम्ही म्हणजे स्वप्नामध्ये आमचा स्वप्न होता तर अरे काय नाव ऐकलं तसं वाटतं, थांबा प्रशांत दादा, अरे आता कसं काय हे कसं आहे? म्हणजे अशी नावं ऐकून आम्ही म्हणजे हे शॉकच वाटायचो. पण आता आम्ही त्यांच्याजवळ भाषण करतो, तर याच्यापेक्षा मोठी गोष्ट आम्हाला कुठलीच नाही. आणि आम्ही खरंच आता आमचं बोलतच नाही ते माझा तो आहे तर बोलतोच मी, माझी कॉलर टाईट, माझ्या गावाची कॉलर टाईट, आमच्या सगळ्यांची कॉलर टाईट असणार. तर त्यासाठी दादा आता आम्ही एक म्हणजे आता उपलब्ध आता काय करायला पाहिजे कार्य, तर आता आमचे गाववाले म्हणजे सुरेश भोईर झाला माझा भाऊ, तर सगळे आमचे गाववाले गावाचे जेवढे कार्यकर्ते म्हणजे जे पहिल्यापासून म्हणजे पाठीशी तुमच्या आहेत, आम्ही पण एक गाव होतो, पण एकच पद्धत गावाची एक पूजा, एक होली, सगळा एक गाव होणार आहे. म्हणजे आता हे तुमचाच आशीर्वाद श्रेय म्हणजे फक्त दादा आणि बीजेपी पक्षालाच देणार मी. कारण का? कारण की हे गाव एक होणं म्हणजे खायची गोष्ट नाही. याला फक्त प्रशांत दादाने करून दाखवलं, हे तुम्ही लक्षात ठेवा. कारण की हे खरं गोष्ट आहे आणि मी बघतोय ते माझ्या म्हणजे लहानपणापासून बघतो काय संघर्ष केला आमच्या गावाला हो. आणि आज एवढे मोठे फोटो बघा, हे बॅनर बघा तुम्ही, काय गाववाले लागलेत, म्हणजे एकमेकांचे तोंड बघत नव्हते, ते एक जवळ आले. याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते गावाला? हे मधून मला असं वाटतं की खरं दादा, मी 50 वेळा तेच बोलतो, आभार मानतो, मी आभार मानतो, कारण मला लय टेन्शन होतं या गोष्टीला, तो माझा फ्री झालो. आणि आता साहेब, आता मी विचार केला तर एशियामध्ये सगळ्यात मोठा असणारा माथाडी कामगार आणि आमचा मार्केट आहे आणि व्यापारी वर्ग आहे, माथाडी कामगार आहे, सगळे ते व्यापारी भरपूर आलेले आहेत, माथाडी कामगार आलेले आहेत. तर माथाडी नेत्यांचा जो लक्ष पाहिजे जो माथाडी कामगारांकडे, तो मला असं वाटत नाही की पाहिजे तसा आहे. कारण का आज आम्ही भूमिपुत्र आणि माथाडी कामगार आणि व्यापारी त्यांचाच फक्त चाललंय, पण माथाडी नेत्यांचा काय? जी एखाद्या बॅच करतोय, बॅचचा ते 4 लाख रुपये घेतात आणि त्याला पगार पडतो फक्त 8,000. मग ते 8,000 मध्ये आता परिस्थिती त्यांचा होऊ शकतो का? नाही होऊ शकत. मग तुम्ही 4 लाख कसले घेता? मग तेवढ्यापेक्षा तुम्ही भूमिपुत्रांचा, माथाड्यांचा, आम्ही अजून तो संघर्ष केलाच नाही आणि कधी करणार सुद्धा नाही. कारण का? कारण माथाडी कामगार पण आपलेच आणि गाववाले पण आपले आणि व्यापारी पण आपलेच. आपण कोणत्याशी भांडायचा? म्हणून आम्ही काय विचार करतो, नाही याच्या कधी कधी ना कधी मार्ग आहे. पण आज मला असं वाटतं की दादा एवढं मोठा आमचे मोठे मोठे शेठ इथं आले, म्हणजे आम्हाला आता चिंता करायची इथं लोकांची गरज पडणार नाही, कारण तो 100% काम होणार. म्हणून आता आम्ही बोलले म्हातारे आता दादांच्या वाढदिवसानिमित्ताने काय ठेवायला पाहिजे, तर मग आम्ही ॲम्ब्युलन्स ठेवली, ॲम्ब्युलन्स ठेवली आणि म्हातारी कामगारांच्या हानी दुःखदानी दुर्घटना होतच असते, ती सगळंच बघतात लोक होते ते म्हातारी कामगारांना माहिती आहे. मग त्यांच्यासाठी काय सुविधा दिली पाहिजे, त्यांचा काय विचार केला पाहिजे, म्हणून आम्ही ॲम्ब्युलन्स ठेवली. आणि ॲम्ब्युलन्सचा पण एक दुरुपयोग होतो, हे आम्ही बघतो, तुम्ही लोकही बघता, पण दुरुपयोग नाही व्हायला पाहिजे. म्हणून आम्ही ती डॉक्टर स्वतः इथे आणले. डॉक्टर साहेब, ही तुमची जिम्मेदारी, आमची नाही. ही आम्ही आताच आजच देणगी देणार कोणा माथाडी कामगारांना आणि व्यापाऱ्यांना. मग तुम्ही समजायची आणि तुम्ही त्यांना द्यायचा. नंबर पण डॉक्टरांचाच आहे गाडीवर आणि जिम्मेदारी पण डॉक्टरांचीच आहे. म्हणजे आम्ही फक्त त्याचा पाठपुरावा करू आणि जेव्हा गरज लागेल तेव्हा आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू. आणि दादा, तुम्ही आम्हाला संधी दिली, आम्ही तुमचं कार्य असंच पुढे वाढत जाऊ. आज एक ॲम्ब्युलन्स दिली तर खरा तुमच्या डोक्यावर आशीर्वाद असेल तर पुढे 5 ॲम्ब्युलन्स आम्ही देणार. हे तुम्हाला शब्द देतो, दोन शब्द आम्ही संपवतो.
धन्यवाद.